एक धक्कादायक बातमी समोर येते. नराधम बापाने स्वतःच्याच मुलांना तापी नदीत फेकलंय. बायकोसोबतच्या भांडणामध्ये मुलांचा जीव घेतलाय. धुळ्यामधल्या थाळनेरमधील ही घटना आहे. आरोपी बाप पोलिसांच्या ताब्यात आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, खरं तर ही खूप धक्कादायक बाब आहे आणि आता या पुढची कारवाई कशा पद्धतीने असणार आहे?
नक्कीच जान्हवी, थाळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुनील नारायण कोळी या इसमाचं घरगुती घरी बायकोसोबत भांडण झालं होतं आणि त्या भांडणाचा कुठेतरी राग यांनी आपल्या दोघं मुलांवरती काढलेला आहे. दोघं मुलांना, एक 5 वर्षाचा मुलगा आणि 3 वर्षाची मुलगी, या दोघांना घेऊन त्यांनी तापी नदीमध्ये फेकल्याचा धक्कादायक प्रकार या ठिकाणी उघडकीस आलेला आहे.
जी
संबंधित गावातल्या तरुणांना ते मृतदेह तापी नदी पात्रात तरंगताना आढळल्यानंतर त्यांनी तात्काळ त्या तापी नदी उड्या मारून त्या दोघांचे मृतदेह बाहेर काढले. थाळनेर ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केल्यामुळे डॉक्टरांनी त्या ठिकाणी त्यांना मृत घोषित केलेले. परंतु असं असलं तरी या ठिकाणी कुठेतरी घरगुती भांडणाच्या कारणातून या ठिकाणी मुलांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली. जे वडील आहेत सुनील कोळी यांना तात्काळ पोलिसांनी देखील ताब्यात घेतले. पोलीस आता चौकशीच्या भागात पोलीस समोर आणतील नेमकं यांच्या दोघांच्या भांडणाचं कारण एवढं कोणत्या विषयावर.
जी धन्यवाद तुषार दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.